निरोप देण्यासाठी पुन्हा ह्या जलधारा बरसू लागले, तेव्हा कुणीही जागेवर उठू नका अशी विनंती आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन पाटील.
गेल्या तीन दिवसापासून
इथं कुठल्या कारखाना आता मग मध्ये आता ना
ऐकली नाही. आज आपल्याला हा प्रसंग समोर दाखवला.
पोलीस तर म्हणाले कारखान्यापर्यंत आले.
खऱ्या अर्थानं गावगाड्यातला एक सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा कैवारी लोकनेता आपल्यातून आज देवाने हिरावून घेतलाय. आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी नानांसोबत आम्ही पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात वाऱ्याचा कारखाना नाना तुम्ही डाव ठेवून गेला. आज पंढरपूर तालुक्यातून अंत्ययात्रा निघाली असताना पाहिलं, गोर गरीब माता भगिनी रस्त्यावर येऊन टाहू पडत होत्या. खऱ्या अर्थानं आपल्यातला एक लोकनेता हरपलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सकाळीच राजू शेट्टी साहेबांनी शोक संदेश पाठवला. वेळ मिळो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
दोन नदीच्या संगमावर जे व्यक्तिमत्व लाल मातीशी निगडीत धरून कुस्तीचा डाव टाकत असताना राजकारणामध्ये कधी डाव टाकला आणि सामान्य जनतेच्या नेतृत्वावर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ज्यांनी या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचं गेले अकरा वर्ष नेतृत्व केलं, सामान्य मातीशी जाण असलेला नेता स्वतःच्या अंगावरती ऊन घेऊन सामान्य माणसाला सावली दिली. हरवले आभाळ ज्यांचे वातयाचे सोबती, हरवली वाट त्यांचे वातयाचे सारथी, ह्या कर्तृत्वाच्या बाणावर सामान्य माणसाला उंचीवर घेऊन जाणारा आपला लाडका नेता आज या जगाच्या निरोप घेतला. सन्माननीय नाना, आपलं आपण आपल्यातून गेला असाल पण आपला हास्य स्मित नेहमीच पंढरपूर मंगळवेढा जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवेल हीच अपेक्षा करतो. नानांच्या विचारांचा वसानी वारसा चालवत असताना नानांच्या विचाराचं काम करणं हीच खरी आदरणीय नानासाहेबांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. ते आपण सर्व कार्यकर्त्यांनी नेहमी नानांच्या विचाराने काम करावं अशी विनंती करतो.
मागे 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 या.
रुपये ग्रामपंचायतीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मी नानासाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आता नाही येणे जाणे सहज बोलणे खुंटले या उक्तीप्रमाणे नाना आपल्यातून गेलेले आहेत. ह्या दुःखातून भालके परिवाराला, सरकोली गावाला, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाला सुद्धा दुःख सावरण्याचे बळ पांडुरंग देव हीच या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. पुनश्च एकदा आपल्या लढवय्या नेत्याला, पवार साहेबांच्या पत्त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी इथंच थांबतो.
रामभाऊजी गायकवाड. आणि यानंतर बी पी रोंगे सर.
पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आणि आमचे नेते आदरणीय bharat_nana_bhalke यांना श्रद्धांजली वाहत असताना अक्षरशः कंठ दाटून येतो. पंढरपूर आंदोलन झालं आणि त्या काळामध्ये नानांचा हात डोक्यावरती होता, म्हणून आदरणीय नानांना श्रद्धांजली वाहत असताना एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून जेवढ्या मोठ्या पद्धतीने नानांनी आमच्या डोक्यावरती हात ठेवला, त्यामुळे आम्ही आज समाजात जनतेत दिसू लागलो. ज्या वेळेला पंढरपूरच्या जेलमध्ये होतो त्यावेळेला आदरणीय नानांनी निरोप पाठवला की तुम्ही थोड्या दिवसात जेलमधून बाहेर येणार आहे. मला आवर्जून सांगायचं जनतेला की नानांनी एक रांगड्या आवाजामध्ये सांगितलं होतं की ह्या पट्ट्याला कोणच अडवू शकत नाही आणि कोणच हरवू शकत नाही. त्या पट्ट्याला देवानं हरवलं. त्या पट्ट्याला श्रद्धांजली वाहत असताना मी मराठा क्रांती मोर्चातर्फे व मराठा समाजातर्फे आदरणीय नानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. व नाना तुम्ही आमच्यातून गेला नाही, नाना तुम्ही आमच्यातच आहात, एवढं बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर दत्तात्रय कांबळे, रोंगे रोंगे सर.
आज नानांना भावप्र भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पंढरपूर तालुक्यातील गोरगरिबांचा आणि बहुजनांचा नेता हरवलेला नाही. पंढरपूर तालुक्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्या सर्व व्यासपीठावरील समोरच्या लोकांना एकच उदाहरण नानाबद्दल देतो. मी एक गरीब कुटुंबातील असो, मला ग्रामपंचायतच्या यादीसाठी नानांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फोन केला. म्हणजे याचा अर्थ मला इथं सांगायचं, आपल्या लहानात लहान कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम नानांनी केलं. आणि पंढरपूर तालुक्यात वावरत असताना एखाद्या छोट्या छोट्या माणसाने जरी गाडीला हात केला तरी गाडी जाग्यावरती थांबवायचे. विठ्ठल कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यात काम करत असताना गोरगरिबांसाठी नेहमी झटणारे काम महापूर आला तेव्हा माझ्या गावात गेला, पंचनाम्याविषयी आम्ही नानांना फोन केला. नाना पाच मिनिटात पंचनाम्याच्या जागेला आले आणि त्या सांगितलं की गोरगरीब लोकांचे पंचनामे व्यवस्थित करा. आज असा नेता आपल्यातून हरपलेला आहे. त्या नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना हा भालके परिवारावर जो डोंगर, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या भालके परिवाराला, भालके परिवाराच्या पाठीमागं आपण सर्वजण बळ देऊ आणि भारत नानाच्या आत्म्याला शांती मिळावी अशी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो.
खाली बसा, खाली बसा, काय नाही दादा येणार, खाली बसा.
माझ्या कांबळे परिवाराच्या वतीनं, शिरढोण ग्रामपंचायतीच्या वतीनं, महर्षी वाल्मिकी सेनेच्या वतीनं आणि श्रीकृष्ण क्रांती संघाच्या वतीनं, त्या सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील भाजप वतीनं भारत नानाच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एक फार हुन्नरी रांगडं नेतृत्व ज्यांनी गेली अकरा वर्ष पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनतेच्या मनावरती राज्य केलेलं आहे, असे आपले नाना आज आपल्यात नाहीत, आपल्याला सोडून गेलेले आहेत. नानाचा घराचा रस्ता म्हणजे गोपाळपूरचे Shri Vitthal education research institute सोरीच्या कॅम्पसमधून येणारा जाणारा रस्ता. त्या सोरीचं छोटंसं रोपटं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला लावलं गेलं, तेव्हापासून त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होईपर्यंत जाता येता ते वाढत जाणारं वैभव नाना पाहत होते आणि त्याबद्दल त्यांना फार अभिमान वाटायचा. अचानक नानाचं जाणं सर्वांनाच दुःख सागरात बुडवून गेलेलं आहे. नानाचं कुटुंबीय दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सोरी परिवार त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सामील आहे. नानाच्या आत्म्यास चिरशांती मिळावी अशी श्री विश्वचरणी प्रार्थना करतो. नानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथं थांबतो.
माळशिरस तालुक्याचे नेते उत्तमरावजी जानकर साहेब.
नानांच्या मृत्यूची बातमी रात्री बारानंतर आली आणि खरोखर या जिल्ह्यावरती एक दुःखाचा डोंगर कोसळला. अर्ध्यावरती डाव मांडला. गेली पंधरा वीस वर्ष राजकारण असो, समाजकारण असो, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी मंगळवेढा असो, पंढरपूर असो किंवा सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही कार्यकर्त्याचं काम असो, नानांनी कधी शरीराकडे किंवा मागं बघितलं नाही.
आणि रात्रंदिवस एकच ध्यास घेऊन या समाजाच्या भोवती नानाचं नेतृत्व फिरत राहिलं आणि व्हायचा तो परिणाम
नेटवर्क लय प्रॉब्लेम आबा,
शरीरावरती झाला.
नेटवर्क बाकी बंद
पंढरपूर तालुक्यामध्ये निश्चितपणानं या कोरोनाच्या महामारीमुळं दोन तीन या तालुक्यामधले मार्गदर्शक आणि सर्वसामान्यांसाठी झटणारे असे पुरुष गेले आणि हा तालुका निश्चितपणानं पोरका झाला. माळशिरस तालुक्याविषयी नाना नेहमी आमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहायचे. कोणताही प्रश्न असो, राजकारण असो किंवा कुस्ती क्षेत्र असो, नानांनी प्रत्येक ठिकाणी मैदान गाजवलेलं आहे आणि म्हणून आपल्या स्वभावानं या जिल्ह्यामधील सगळ्या लोकांना त्याने आपलंसं करणं, जे काय ते स्पष्टपणानं स्पष्ट वक्तेपणानं मांडणं आणि त्यामुळं नाना आपलेसे वाटायचे.
लिंक कॉपी करो. नेटवर्क प्रॉब्लेम काय करा, लाईव्ह
निश्चितपणानं या जिल्ह्यावरती नानाच्या जाण्यानं एक दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे.
नाही नाही लाईव्हमध्ये लिंक आपला ग्रुपवर पोस्ट करा, तिथं लिहा फक्त अंत्यविधी लाईव्ह.
माळशिरस तालुक्याच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सामील आहोत. नानांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचं बळ देवो अशी परमेश्वराकडं प्रार्थना करतो आणि नानांच्या आत्म्यास शांती लाभावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय लक्ष्मण आबा पवार साहेब.
आज आपल्या सर्वांचे नेते नाना आपल्या सर्वांना सोडून गेलेले आहेत. गेल्या तीस तारखेपासून सातत्याने ते कोरोनाशी झगडत होते. गेल्या महिन्यात तेरा तारखेला
लाईव्ह आहे, फक्त लाईव्ह सोडायचं.
पृथ्वीराज राजाबापू लेले त्यानंतर आपल्या सर्वांचे नेते, ज्येष्ठ नेते
कृपया खाली बसून घ्या, कृपया खाली बसून घ्या. सर्वांना हात जोडून विनंती आहे की याच ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री भरणे मामा याच ठिकाणी येणार आहेत.
सगळं
आपण शांत आपल्या जागेवर बसून घ्या, उठू नका कुणी. सर्वांना विनंती आहे.
मध्ये घुसत नाही साहेब, पक्षाचं काम करायचं, मध्ये घुसायचा काय संबंध आहे?
ऋषीराज राजाबापू तेरा तारखेला गेले, सतरा तारखेला आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते सुधा सुधाकर पंतजी गेले आणि आज आपल्यातून विठ्ठल परिवाराचा एक नेता भारत नाना रूपी नेता हरपले.
नेता आमचा गेलाय. हां, वाईट असतं कुठलं.
मित्रांनो, गेले सात आठ महिने सातत्यानं सोमवारी मुंबईला जायचं आणि शुक्रवारी परत यायचं, हा त्यांचा कार्यक्रम होता. मग असे सांगितल्याप्रमाणे त्यांचा एकच खंत होते की विठ्ठल कारखाना चालू झाला पाहिजे.
एक मिनिट
सातत्याने एकच ध्यास होता, कारखाना केव्हा सुरू होतोय. तिथं आबा आहेत, त्यांना माहिती आहे की कर्ज मिळवण्यासाठी त्यांनी गेले दोन वर्षे सातत्यानं प्रयत्न केलं आणि गेल्या महिन्यात आपल्याला साठ कोटी रुपयाचा हप्ता मिळाला. हे करत असताना कोरोना रूपी संकट त्यांच्या आसपास घोंगावत होतं, परंतु आम्हाला सातत्याने ते सांगायचे, अरे आपल्याला काय कोरोना करतोय, आपण जनतेची सेवा करतोय. गेल्या दहा पंधरा दिवसात फोन आला की पहिल्यांदा विचारायचे कारखाना सुरू झाला का?
एक मिनिट एक मिनिट त्यांना जाऊ दे.
त्यांना आम्ही सांगितलं कारखाना व्यवस्थित चालतोय.
पी I मलाच किरकिर करायला लागलाय. मग सांगितलं नाही तर तुम्हाला.
हा मग ठीक आहे म्हणा. परवा दिवशी डॉक्टरांचा फोन झाला, ते म्हणाले आबा नानांना काय कारखान्याचं किंवा इतर काय टेन्शन आहे का? मी म्हणलं साहेब कारखान्याचं टेन्शन होतं, परंतु आता कारखाना सुरू झाला आम्ही त्यांना सांगितलं. हा असा सातत्यानं जनतेसाठी सेवा करणारा नेता आज आपल्यातून गेलेला.
दोन दोन हजार लाईव्ह लोक बघायला तरी किरकिर करायला.
मित्रांनो, पंढरपूर तालुका असू द्या, मंगळवेढा तालुका असू द्या, दुःख सागरात लोटलेला आहे. विठ्ठल परिवार असू द्या, पांडुरंग परिवार असू द्या, भीमा असू द्या किंवा चंद्रभागा असू द्या, त्या सर्वांना हळहळ वाटत आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जरा सर का जरा
बानकी परिवारातील व्यंकटांना असू द्या किंवा भगीरथदादा असू द्या, त्यांना भरारी घ्या घेण्याची ताकद पांडुरंगांना द्यावी हीच प्रार्थना करतो. मी थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी आपल्या लोकनेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर साहेब, सोलापूर जिल्ह्याच्या एस पी वैशालीताई सातपुते यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सरकोली गावाच्या वतीनं दत्ता भोसले श्रद्धांजली अर्पण करतील.
आज सरकोली ग्रामस्थावर आणि एकूणच पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्हा किंबहुना महाराष्ट्रावर अतिशय मोठी शोककळा पसरलेली आहे. सरकोली गावाच्या या अतिशय मोठ्या नेत्याचं आज अनंतात विलीन झालं आणि मी मागच्या आठवड्यातच नानांना फोन केलता, नाना तब्येत कशी आहे?